तो फायनली मित्रांनो आपली जी आजची मेंदू वडा सांबरची डिश आहे ना रेडी केली आहे, सर्व केली आहे.
नाही जा, नाही जा बाबा सांगू.
इथे पाहू शकता क्रिस्पी क्रंची असे मेंदू वडे आहेत, खूप छान प्रकारे असे शिजले आहेत. त्यानंतर इथे खोबऱ्याची चटणी आहे, खूप छान अशी चटणी बनवली आहे. आणि इथे आहे आपला सांबर. सांबरमध्ये पाहू शकता तुम्ही शेंगा आहेत शेवग्याच्या, त्यानंतर लाल भोपळा आहे. खूप छान असा सांबर रेडी झाला आहे. सर्व भाज्या आहेत ना एकजीव केल्या, त्याच्यात घातल्या गरजेनुसार पाणी, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घाला. आणि आता घालूया मीठ, त्याच्यात चवीप्रमाणे घालूया. सध्या तर दोन चम्मच घालतोय, नंतर जर वाटलं तर पुन्हा घालूया. तर आपला जिरा, कढीपत्ता आणि जी बोर मिरची वापरली आहे ना, खूप छान प्रकारे असा तडका आलाय. आता या स्टेजवर जी आपण चटणी बनवली आहे ना तिला ऍड करूया. हाय आरती, तर काय बनवणार आहोत आपण?
हाय, आज मेंदू वडा बनवायचा.
तर मित्रांनो साउथ इंडियन डिश जी आहे ना ती आहे मेंदू वडा. मेंदू वडा सांबार आणि चटणी बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण एक आहे ना साउथ इंडियन डिश बनवणार आहोत. कोणती डिश आहे ना ते तुम्हाला सांगतोयच आणि काय काय साहित्य आहेत ना ते सुद्धा मी सांगणार आहे. खूप छान टेस्टी अशी साउथ इंडियन डिश आहे. तर चला साहित्य सुद्धा जाणून घेऊया आणि मदत करणारे आरती आज बनवण्यासाठी, तर तिच्याचकडनं संपूर्ण साहित्य आणि माहिती जाणून घेऊया आणि कोणती डिश आहे ना ते ती सुद्धा सांगेल. तर चला साहित्य जाणूया आणि करूया सुरुवात आपल्या व्हिडिओ. हाय आरती, तर काय बनवणार आहोत आपण?
हाय, आज मेंदू वडा बनवायचा.
तर मित्रांनो साउथ इंडियन डिश जी आहे ना ती आहे मेंदू वडा. मेंदू वडा सांबार आणि चटणी बनवणार आहोत. तर कोणते कोणते साहित्य आहेत ना ते जाणून घेऊया आरतीकडनं आणि कशी काय प्रोसेस आहे ना ते सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे मी या व्हिडिओमध्ये. आणि चला तिच्याचकडनं जाणून घेऊया आणि सुरू करूया आजची रेसिपी.
चला आता आपण जाणून घेऊया आज आपल्याला मेंदू वड्यांसाठी काय काय साहित्य पाहिजे ते.
तर मित्रांनो चला सुरुवात करूया साहित्य जाणण्यासाठी. हे काय आहे?
ही उडदाची डाळ आहे भिजवलेली.
उडदाची डाळ आहे, फक्त उडदाची डाळ आहे का?
हा, नुसती उडदाची डाळ घेतली.
त्यानंतर इथे काय आहे?
हे सांबारसाठी त्याच्यात आपण टाकले आता शेवग्याची शेंग, डांगर आहे आणि आपली थोडीशी मसूरची डाळ टाकायची, त्याच्याने सांबारला टेस्ट येते.
त्यानंतर हे काय आहे?
हे गव्हाचं पीठ आहे मेंदूवड्यांसाठी, मैद्याचं पीठ आहे.
ते कशासाठी? आणि याच्यात
गव्हाचं आणि मैद्याचं पीठ टाकलं का थोडे ते सॉफ्ट होतात.
सॉफ्ट होतात.
हा,
त्याच्यानंतर इथे काय आहे,
हे चटणीसाठी साहित्य आहे.
काय काय आहे?
कोथिंबीर, खोबरं आहे, मिरच्या.
हा हा तर मित्रांनो या आहे चटणीचं साहित्य आहे. सर्वात अगोदर इथे घेतलं शेंगदाणे, इथे आहे डाळवा, कोथिंबीर आहे, ओला नारळ आहे, ओला खोबरं आणि मिरची आहेत. त्यानंतर पुढे काय आहे,
हे सांबारसाठी साहित्य आहे. उभा कापलेला कांदा आहे, टोमॅटो कापलाय, कोथिंबीर.
सांबरला फोडणी देण्यासाठी सर्वात अगोदर इथे लांब कापलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, इथे टोमॅटो घेतला आणि त्याचबरोबर इथे कोकम आहे. तर हे सर्व साहित्य इंग्रेडिएंट आहे जे आपण मेंदू वडे बनवतो त्यासाठी. तर पुन्हा एकदा तुम्हाला समजवतो. सर्वात अगोदर इथे आहे उडदाची डाळ, त्यानंतर सांबरसाठी इथे लाल भोपळा आहे, शेवग्याचे शेंगा आहेत आणि त्याच्यात घातली थोडी मसूरची डाळ. त्यानंतर इथे आहे गव्हाचं पीठ, इथे आहे मैद्याचं पीठ आणि हे चटणीसाठी साहित्य आहे. कोथिंबीर आहे, ओला खोबरा आहे, मिरची आहे, डाळवा आहे आणि शेंगदाणे आहेत. तर चला सर्वात अगोदर काय करूया, ही जी डाळ आहे ना तिला मिक्सरला ग्राइंड करून तिची पेस्ट बनवूया. तोपर्यंत सांबर जो आहे ना आपल्या त्याला फोडणी देऊया. आता देतोय सांबरला फोडणी. तर सर्वात अगोदर कुकर घेतलाय, त्याच्यात घातलाय तेल. आता सर्वात अगोदर घालतोय त्याच्यात कांदा, उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला आहे ना छान असा गोल्डन कलर मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. मित्रांनो आपला कांदा आहे ना खूप छान प्रकारे तेलात फ्राय झाला. आता या स्टेजवर काय करायचं, टोमॅटो आहे ना त्याला सुद्धा घालूया. बारीक चिरलेला टोमॅटो आहे अर्धा आणि त्याचबरोबर गूळ आणि कोकम आहे ते सुद्धा आपण घालतोय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, पण कोकम आणि गुळाने आहे ना सांबरला खूप छान अशी टेस्ट येते. कांदा वगैरे आहे ना, कोकम, कांदा, टोमॅटो छान प्रकारे भाजला आहे. आता आपले जे घरगुती मसाले आहेत ना ते घालूया. सर्वात अगोदर घालूया हळद, एक दोन चम्मच हळद घातली आहे, छोटेवाले चम्मच आहेत. त्यानंतर धणे पावडर घातली आहे अर्धा चम्मच. त्यानंतर आपला जो लाल मसाला आहे ना तो घालायचा आहे, एक दोन तीन चार आणि पाच चम्मच घातल्यात आपण. आपला आगरी मसाला आहे तो सुद्धा घातलाय. त्यानंतर सांभर मसाला आहे त्याला सुद्धा घालायचा, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. तर सांबर मसाला आपल्या गरजेनुसार घाला, छान अशी टेस्ट येते, स्वाद येतोय. तर जेवढे पण जे मसाले होते ना सर्व घातल्यात, एकजीव करूया, मिक्स करूया, त्यांना छान प्रकारे शिजवूया, तेलात भाजून घेऊया. आपले जे मसाले आहेत ना खूप छान प्रकारे भाजले गेल्यात, छान असा रंग तेल सुद्धा सेपरेटली झालाय, मसाले छान असे तेलात फ्राय झाल्यात. आता काय करूया या स्टेजवर, ही जी भाजी आहे ना त्याच्यात लाल भोपळा, शेंगा आणि थोडीशी मसूर डाळ घातली होती भिजत ठेवलेली, ती आता ऍड करूया कुकरमध्ये आणि एकजीव करून मीठ घालून आहे ना चवीप्रमाणे तीन ते चार शिट्ट्या घेऊया. पाहू शकता मसूरची डाळ सुद्धा वापरली आहे. चार शिट्ट्या घेऊन आहे ना सांबर रेडी करून घेऊया. सर्व भाज्या आहेत ना एकजीव केल्या, त्याच्यात घातल्या गरजेनुसार पाणी, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घाला. आणि आता घालूया मीठ, त्याच्यात चवीप्रमाणे घालूया.
सध्या तर दोन चम्मच घालतोय, नंतर जर वाटलं तर पुन्हा घालूया. कुकरला करूया बंद आणि घेऊया तीन ते चार शिट्ट्या. छान प्रकारे शिजवून घेऊया. सांबर रेडी झाला ना का तुम्हाला पुन्हा मी भेटतो. तोपर्यंत आपले जे मेंदू वडे आहेत ना त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया, बनवूया.
पाहू शकता आता आपण ती उडदाची डाळ भिजवलेली आहे ना, तिला पुन्हा अशी वाटून घेतली आहे मिक्सरला.
छान प्रकारे अशी डाळ वाटली आहे भरट भरट. आणि याच्यात आता काय करायचंय, क्वांटिटी पाहू शकता आमची,
याच्या त्याच्यामध्ये आपण योग मैदा घेतला, योग टाकायचा आहे, गव्हाचा पीठ टाकायचा आहे, थोडासा चिमूटभर सोडा टाकायचा आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ.
आणि मीठ. तर मित्रांनो ऐकले ना, सर्वात अगोदर ना त्याच्यात गव्हाचा पीठ, मैदा आणि खायचा सोडा टाकायचा आहे. चिमूटभर टाकला तरी चालेल, मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. जर तुम्हाला ओला खोबरा, नारळ जर आवडत असेल ना ते सुद्धा तुम्ही घालू शकता. मेंदूवड्यात एक छान अशी टेस्ट येते, बरोबर ना आरती?
हा, मैदा आणि गव्हाचं पीठ टाकलं का कुरकुरीत लागतात मेंदू वडे.
पाहू शकता आरतीला कुरकुरीत क्रिस्पी असे मेंदूवडे बनतात. जर तुम्ही कधी घातला नसेल ना तर एकदा नक्की घाला. त्याच्यात किती किती क्वांटिटी टाकायचं आहे,
अर्धी अर्धी वाटी घ्यायची, म्हणजे ही वाटी मोठी आहे ना, मग अर्धी अर्धी वाटी घेतली.
ठीक आहे. तर दाखव जरा कसं कसं. हा काय सर्वात अगोदर मैदा आहे, तर चला मैद्याला ऍड केलाय.
मैदा,
आता त्यानंतर गव्हाचं पीठ किती सेम आहे का तेवढंच.
गव्हाचं पीठ सेम आहे, सेम आहे.
तर जेवढा तुम्ही मैदा घेतलाय ना, समजा दोन छोट्या वाट्या घेतल्या असतील तर दोन छोट्या वाट्या मैद्याच्या घ्या आणि गव्हाच्या पिठाच्या घ्या. आणि त्यानंतर हे काय कोथिंबीर घालायची आणि मीठ वगैरे
बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, मीठ आपल्या चवीनुसार आणि चिमूटभर खायचा सोडा.
चिमूटभर खायचा सोडा सुद्धा घालायचा आहे. त्याच्यात
जास्ती नाही टाकायचा, जास्ती पडला तर त्याच्यामध्ये तेल जास्ती राहतं.
तेल राहतोय याची तुम्ही काळजी घ्या. आणि आता घालूया चवीनुसार मीठ. आपला सांबर सुद्धा तिकडे तयार होतोय, रेडी होतोय. त्याला सुद्धा एक तीन ते चार शिट्ट्या घेऊया. हा जो बॅटर आहे त्याला छान प्रकारे मिक्स करूया, एकजीव करूया आणि बनवूया गरम गरम मेंदू वडे, साउथ इंडियन डिश.
शकतात आपण हा बॅटर आहे ना पूर्ण एकजीव करून घेऊया. म्हणजे त्याच्यामध्ये मीठ, खायचं सोडा, तां गव्हाचं पीठ, मैदा टाकलाय, तो मिश्रण एक याच्यामध्ये होईल.
तर मित्रांनो ऐकला ना, हा जो बॅटर आहे ना डाळींचा जो आपण मेंदू वडे बनवतोय, छान प्रकारे मिक्स करून घेऊया. देऊया चटणीला फोडणी. पाहू शकता रंगत तुम्ही चटणी, कोथिंबीर होती, मिरची होती, त्यानंतर ओला खोबरा होता, नारळ, त्याचा एक चांगला बॅटर बनवला. आता काय करू, याला देऊया फोडणी. घेतलं एक भांड, त्याच्यात टाकलंय तेल. सर्वात अगोदर घालूया जिरं, त्याच्यात थोडं जिरं घालायचंय.
त्यानंतर घालूया ह्या साउथ इंडियन मिरच्या आहेत, बोर मिरची बोलतात त्याला. चटणीला खूप छान अशी रंगत टेस्ट येते, तडका लागतो. तर त्या सुद्धा चार घेतल्या. जिरा आपला छान प्रकारे लाल झालाय. आता या स्टेजवर ही बोर मिरची टाकूया, तिला फोडणी देऊया छान प्रकारे आणि टाकूया कढीपत्ता. तर आपला जिरा, कढीपत्ता आणि जी बोर मिरची वापरली आहे ना, खूप छान प्रकारे असा तडका आलाय. आता या स्टेजवर जी आपण चटणी बनवली आहे ना तिला ऍड करूया. पाहू शकता खूप छान असा तडका आला आहे. आता याच्यात गरजेनुसार घालूया मीठ आणि पाणी घालून आहे ना हिला सुद्धा रेडी करून घेऊया. चटणी सुद्धा रेडी झाली आहे, पातळ बनवली आहे, सांबर सुद्धा आहे, चटणी सुद्धा छान प्रकारे अशी बनवली, रंगत पाहू शकता. तर चला चटणीला एक दोन मिनिटं छान प्रकारे उकळून देऊया. प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल आहे चटणीची. कोणी कोणी आहे ना एकदम जाडसर अशी चटणी ठेवतात खोबऱ्याची, मिरची खोबरं आणि मीठ आणि कोथिंबीर घालून. पण आमची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे आहे ना आम्ही पातळ चटणी बनवली आहे, जाडसर अशी ठेवली नाही. तर चला आता चटणी झाली आहे, सांबरला सुद्धा तुम्हाला फोडणी कशी काय केले ते दाखवलंय पूर्ण. आणि आपला जो मेंदूवड्यांचा बॅटर आहे ना तो सुद्धा छान प्रकारे एकजीव करून घेतलाय. तर मेंदूवडे बनवूया.
प्रकारे आपला एकजीव झालेला आहे, फुगलेले पण आहे. पंधरा मिनिटं फुगवलं तरी चालतो, अर्धा घंटा फुगवला तरी चालतो. आता तुम्हाला मी ही काढून दाखवते मेंदू वडे.
ही जी उडदाची डाळ होती ना त्याच्यात गव्हाचा पीठ आणि मैदा घालून छान प्रकारे असा बॅटर बनवलाय, तो सुद्धा छान प्रकारे फुगलाय, म्हणजे रेडी झालाय. आता चला आरती तुम्हाला मेंदूवडे. मित्रांनो आपला तेल सुद्धा गरम झालाय, कढई असा तेल टाकलाय, लोखंडाची कढई घेतली आहे. तर आता आपण मेंदूवडे बनवून घेऊया. तर दाखव आरती बनवून कशा प्रकारे बनवायचं. काय केलं हातावर आधी?
थोडासा पाण्याचा हात घेतला म्हणजे ते चिपकणार नाही ना, असे गोल निघतील.
चिपकणार नाही, पाण्याचा हात घ्या आणि पाहू शकता या प्रकारे. तर चला सोडूया पहिला मेंदूवडा आणि पटापट यांना मेंदूवडे बनवून घेऊ. पाहू शकता रंगत खूप छान प्रकारे असे आपले मेंदूवडे आहेत ना शिजतात. गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे. क्रिस्पी क्रंची असे कुरकुरीत मेंदूवडे आपले रेडी झाले आहेत. तर चला यांना यांना डिश आउट करून तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे शिजल्यात ते. तर पाहू शकता मित्रांनो आरती कशा प्रकारे मेंदूवडे बनवते. हातावर थोडा पाणी घेतलाय, ते मेंदूवडे फ्राय होत आहेत तेलामध्ये. छान प्रकारे बॅटर असा झाला आहे. गव्हाचा पीठ आणि मैद्याचा पीठ घातल्यामुळे ना खूप छान असे कुरकुरीत क्रिस्पी असे मेंदूवडे झाले आहेत. रंगत सुद्धा पहा मेंदूवड्यांची.
तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे क्रिस्पी क्रंची झाले आहेत ते. तर खूप छान असा मेंदू वडा झाला आहे, तोडून पाहू शकता खूप सुंदर असे दिसत आहेत. कोथिंबीर आहे, गरम आहेत खूप. जरा थंड करूया त्यांना आणि दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी. त्याच्यात आहे सांबर चटणी आणि आहेत मेंदू वडे.
तर आपले छान प्रकारे बघा मेंदू वडे झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. आवडले असेल तर आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
क्रंची असे मेंदू वडे आहेत ना रेडी केले आहेत. कोणते कोणते साहित्य वापरले आहेत ना तुम्हाला आरतीने सांगितलं आहे. तुम्ही सुद्धा हे सर्व साहित्य टाकून यांना एकदा घरी अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर क्रिस्पी क्रंची असे मेंदू वडे तयार झालेत, गरम आहेत खूप. आपली इथे चटणी सुद्धा रेडी झाली आहे. तर चला सर्व करूया आजची डिश. सो फायनली मित्रांनो आपली जी आजची मेंदू वडा सांबरची डिश आहे ना रेडी केली आहे, सर्व केली आहे.
ने जा, ने जा बाबा समोर
इथे पाहू शकता क्रिस्पी क्रंची असे मेंदू वडे आहेत, खूप छान प्रकारे असे शिजले आहेत. त्यानंतर इथे खोबऱ्याची चटणी आहे, खूप छान अशी चटणी बनवली आहे. आणि इथे आहे आपला सांबर. सांबरमध्ये पाहू शकता तुम्ही शेंगा आहेत शेवग्याच्या, त्यानंतर लाल भोपळा आहे. खूप छान असा सांबर रेडी झाला आहे. तर चला डिश सर्व केली आहे, कशी वाटली व्हिडिओ ना एकदा नक्की कमेंट करून सांगा. तर चला टेस्ट करतो आणि रिव्ह्यू देतो. तो मित्रांनो आपली जी आजचा जो मेंदूवडा आपण बनवलाय ना त्याची थाळी सर्व केली आहे.
थांबा.
तुम्ही मेंदूवडे पाहू शकता, खूप छान असे मेंदूवडे शिजले आहेत. पूर्ण डिटेल आहे ना आरतीने तुम्हाला सांगितलं आहे. आणि त्यानंतर इथे आहे चटणी, खोबऱ्याची चटणी आहे, तिला बोर मिरचीची आपण फोडणी दिली आहे. आणि इथे आहे सांबर. तर चला टेस्ट करूया. अगोदर आपण जो मेंदूवडा आहे ना चटणी बरोबर खाऊया. खूप छान असा मेंदूवडा तुम्ही पाहू शकता, क्रंचीपणा खूप छान असा कुरकुरी झाला आहे, जो गव्हाचा पीठ आणि मैदा घातलाय ना त्यामुळे. तर चला सांबरची टेस्ट करूया. सांबर सुद्धा खूप छान झाला आहे, स्पायसी आहे थोडा पण खूप छान असा सांबर आहे. चला सांबरमध्ये डीप केलाय, सांबर बरोबर एक बाईट घेऊया. खूप छान आहे. तर मित्रांनो नक्की घरी बनवा तुम्ही मेंदूवडा चटणी सांबर, साउथ इंडियन डिश आहे पण आपल्या पद्धतीने बनवा, ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल. असं काही जरुरी नाही का हॉटेलसारखीच झाली पाहिजे. तर बनवा आणि आनंद घ्या. तर चला मी फिनिश करतो ही डिश, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Okay bye.
ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये ना मेंदू वडे कशा प्रकारे बनवायचं, काय काय बॅटर घेतला होता, कोणत्या कोणत्या वस्तू घेतल्या होत्या ना, ते संपूर्ण माहिती आरतीने तुम्हाला दिलीच आहे. त्याचबरोबर मी सुद्धा सांगितलं आहे. तर तुम्ही एकदा घरच्या घरी बनवा आणि सांबर कशा प्रकारे बनवला आहे, चटणी कशा प्रकारे बनवली आहे ना, संपूर्ण माहिती दिली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर माझ्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. बरोबर ना आरती?
हा.
आणि ही रेसिपी आहे ना घरच्या घरी बनवा. अ, मेंदू वडा सांबर आणि अ, चटणी बनवली आहे. साउथ इंडियन अशी डिश आहे, टेस्टी डिश आहे. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.